कवठेमहांकाळ तालुक्यातील मौजे बसाप्पाचीवाडी नाईक वस्ती येथे महाकाली नदीमध्ये मगर असल्याची माहिती मिळताच कवठेमहांकाळ परिमंडळाचे वनपाल अजितकुमार सूर्यवंशी व वनरक्षक परिक्षित जाधव यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अधिकाऱ्यांनी प्रथम घटनास्थळाची पाहणी करून माननीय सरपंच, उपसरपंच व बसाप्पावाडी येथील ग्रामस्थांशी संपर्क साधला. त्यांच्यासह नदीकाठाची पाहणी करताना परिसरात उपस्थित नागरिकांना पुढील महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. मगरीचा वावर असलेल्या ठिकाणी अनावश्यकपणे जाऊ नये, जनावरे नदीकाठावर ठेवू नयेत, लहान मुलांना एकटे सोडू नये. खबरदारी म्हणून संबंधित ठिकाणी इशारा फलक वनविभागाने लावला आहे. तसेच परिसरातील नागरिक सतर्क राहावेत आणि मगरीच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी तात्पुरत्या हंगामी मजुरांची नेमणूक वनविभागाने केली आहे. दिनांक 26/11/2025 पासून मगरींचा वावर आढळून आलेल्या ठिकाणी नागरिकांना किंवा वनकर्मचाऱ्यांना कोणतीही मगर दिसून आलेली नाही. तथापि ग्रामपंचायतीच्या मागणीनुसार व भविष्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मगर पकडण्यासाठी पिंजरा बसवण्यात आला आहे. ही संपूर्ण कार्यवाही उपवनसंरक्षक सांगली श्री सागर गवते, सहाय्यक वनसंरक्षक श्री कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी श्री सर्जेराव सोनवडेकर, वनपाल वनरक्षक तसेच वनविभागाच्या रेस्क्यू टीमद्वारे करण्यात येत आहे. रेस्क्यू टीममध्ये सचिन साळुंके, किरण नाईक, रुपेश साळुंके, निखिल सुतार तर वनमजुरांमध्ये विलास शिंदे, बाळासो पाटील, निकम पडळकर व वाहन चालक भोसले यांचा सहभाग आहे. वनविभाग व ग्रामपंचायत दोन्हीकडून आवाहन करण्यात आले आहे की मगरींचा वावर असलेल्या परिसरात नागरिकांनी नदीकाठी जाणे टाळावे व पूर्ण सावधानता बाळगावी, असे आवाहन ग्रामपंचायत वतीने व वनविभागाच्या वतीने करण्यात आले आहे.